नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. लेखक मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ साहित्यकृती पुरस्कारासाठी आहे. शब्दगंधर्व साहित्य परिवार जत, जिल्हा सांगली यांच्यातर्फे हा पुरस्कार देण्यात येणार आहे. शब्दगंधर्व साहित्य पुरस्कार 2024. या वर्षापासून शब्दगंधर्व साहित्य परिवार जत, जिल्हा सांगली यांच्यातर्फे कवी गझलकार विनायक कुलकर्णी पुरस्कृत स्वर्गीय गणपतराव शंकरराव कुलकर्णी तात्या जवळेकर स्मृती शब्दगंधर्व साहित्य पुरस्कार देण्यात येणार आहे. हा पुरस्कार फक्त संत साहित्य आणि आध्यात्मिक विषयावरील ग्रंथांसाठी असणार आहे. रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि ग्रंथभेट असं या पुरस्काराचं स्वरूप असेल. नियम व अटी अशा आहेत. पुरस्कार फक्त संत साहित्य व आध्यात्मिक विषयांसाठी असेल. पुरस्कार गद्य व पद्य स्वरूपातील साहित्य लेखनासाठी एकच असेल. पुरस्कार स्वतः येऊन स्वीकारणं आवश्यक आहे, म्हणजे आपल्याला तिथे जाऊन पुरस्कार स्वीकारावा लागेल. पुरस्कार हा पोस्टाने पाठवला जाणार नाही. पुरस्कारासाठी पाठवण्यात आलेली ग्रंथसंपदा परत पाठवण्यात येणार नाही. म्हणजेच आपण जे पुस्तकं पाठवू पुरस्कारासाठी ते आपल्याला परत मिळणार नाहीत. परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असेल. या पुरस्कारासाठी कोणत्याही प्रकारचं नोंदणी शुल्क व अन्य शुल्क आकारलं जात नाही. म्हणजे हा पुरस्कार पूर्णपणे निःशुल्क आहे. तर केव्हापर्यंत, कोणत्या कालावधीत प्रकाशित झालेले पुस्तकं पाठवायचे हे नीट लक्षपूर्वक ऐका. जानेवारी 2022 ते डिसेंबर 2024 या 3 वर्षांच्या कालावधीत प्रकाशित झालेल्या आपल्या ग्रंथाच्या 2 प्रती, फोटो आणि अल्प परिचय आपल्याला या पुरस्कारासाठी पाठवायचा आहे.
आपलं पुस्तक जर संत साहित्य व आध्यात्मिक विषयांवर लिहिलेलं असेल, गद्य किंवा पद्य कोणत्याही स्वरूपातील असेल तर आपण, आणि जर ते पुस्तक जानेवारी 2022 ते डिसेंबर 2024 या 3 वर्षाच्या कालावधीत प्रकाशित झालेलं असेल तर आपल्या ग्रंथाच्या 2 प्रती, फोटो आणि अल्पपरिचय आपल्याला या पुरस्कारासाठी पाठवायचा आहे. कुठे पाठवायचा आहे तर त्याचा पत्ता आणि संपर्क क्रमांक हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचा आहे? 10 जानेवारी 2025 या तारखेपर्यंत आपले पुस्तकं दिलेल्या पत्त्यावर पोहोचतील या बेतानी आपल्याला पाठवायचे आहेत. अधिक माहितीसाठी आनंदहरी म्हणून एक संपर्क क्रमांक दिलेला आहे, तो देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मार्च 2025 मध्ये शब्द गंधर्व साहित्य संमेलन आयोजित केलं जाणार आहे. त्या साहित्य संमेलनात मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. हे निवेदन शब्द गंधर्व साहित्य परिषद जत, जिल्हा सांगली यांचे अध्यक्ष व कार्यकारी मंडळ यांनी आपल्याला केलेलं आहे. तर लेखक मित्रांनो, 2022 ते 2024 या 3 कालावधीत, म्हणजे हा कालावधी पुष्कळ मोठा कालावधी आहे, याच्यात जर आपलं पुस्तक संत साहित्य किंवा आध्यात्मिक विषयावर जर प्रकाशित झालेलं असेल तर साहित्यिक किंवा प्रकाशक कोणीही या पुरस्कारासाठी आपलं पुस्तक पाठवू शकतं. तर पुरस्कारासाठी जरूर आपलं पुस्तक पाठवा. खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.